आरक्षण मिळावं यासाठी या बंजारा बांधवांचा आज वाशिमच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा निघत आहे. माझ्या समवेत मोर्चेकरी आहेत, आपण त्यांना विचारूया. मला सांगा दादा, नेमकं काय मागणी आहे तुमची?
ST प्रवर्गामध्ये गोरबंजारा बांधवांचा समावेश करावा अशा पद्धतीची मुख्य मागणी आहे. त्याला आधार केवळ काही हा काल हैदराबाद गॅजेटियर आहे असं नाही. मूळ जे काही आहे खानाखुणा, आदिम जमातीच्या ज्या खानाखुणा असाव्या लागतात त्या सर्वच आहेत. त्याचं कारण असं आहे की या जगातलं पहिलं चलन जर कोणतं असेल तर ते कवडी आहे आणि आजही गोरबंजारा बांधवांच्या महिलांचा ड्रेस कोडमध्ये कवडी अत्यंत महत्त्वाचा पार्ट आहे. मला असं वाटतं की यापेक्षा दुसरं मोठा कोणताही पुरावा असण्याचं कारण नाही आणि आदिमपणाचं ते खूप मोठं लक्षण आहे. अजूनही शिकार करणे, शिकार करून वेगवेगळ्या पद्धतीने त्याच्या वेगवेगळ्या अवयवांचा पार्ट करून वेगळ्या पद्धतीने मांसाहार करणे अशा पद्धतीची आदिम जमातीची लक्षणे ही गोरबंजारा बांधवांकडे आहेत आणि म्हणून ST प्रवर्गाचं आरक्षण मिळावं अशा पद्धतीची आग्रही भूमिका ही गोरबंजारा बांधवांची झालेली आहे.
मला सांगा ताई, काय सांगा, कशासाठी आहे तुमचा?
आम्हाला ST प्रवर्गात गोर बंजारा समाजाला समाविष्ट करण्यात यावे. त्याच प्रकारे आमचा हा हक्क जो आहे तो संवैधानिक आहे. मुळातच आम्ही ट्राईब आहोत. मुळातच आमच्या सर्व खानाखुणा ह्या ST च्या प्रवर्गात येतातच, आदिवासी प्रवर्गात येतातच. अर्थातच आम्ही सर्व बहुतांश गोर बंजारा हा तांड्यात राहतो. त्याच्यामुळे राजकीय त्यांची आर्थिक, सामाजिक, राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक यामुळे ते त्यांचा प्रभाव वंचित झालेला आहे. तर तत्काळ सरकारने आम्हाला आरक्षण डिक्लेअर करावं.
मला सांगा दादा, काय नेमकं मागणी?
बंजारा समाजाला STचं आरक्षण हे जे मागणं आहे हे आमचं आजपासून नाही, पूर्वीपासूनच आम्ही अनुसूचित जमातीमध्ये होतो, आज बी आहोत. पण अनेक आयोग जे नेमल्या गेले त्या आयोगाने सुद्धा ह्याच शिफारसी केल्या की बंजारा समाज हा ST मध्ये येतो आणि आता हैदराबाद गॅजेटमध्ये सुद्धा तीच नोंद आहे की बंजारा समाज हा ST आरक्षणामध्ये बसतो. आणि ऑगस्ट 2024 मध्ये केंद्र सरकारने सुद्धा असं जाहीर केलं की STचं आरक्षण, ST ब प्रवर्गाचं आरक्षण बंजारा समाजाला देऊ शकतात. या प्रकारचं अनेक आयोगाने सुद्धा ह्या शिफारसी केलेल्या आहे आणि शासन सुद्धा म्हणतो की आम्हाला आदिवासीचं आरक्षण नको आहे, पण ST प्रवर्गामध्ये ST ब चं आरक्षण जरी आम्हाला दिलं तरी चालते.
मला सांगा, काय सांगा?
जय सेवालाल, जय श्रीराम. जे आम्ही STच्या आरक्षणासाठी हे करून राहिलो, तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय हैदराबाद गॅरेजप्रमाणे आम्हाला एसटी आरक्षण मिळालं पाहिजे. कर्नाटकमध्ये, हैदराबादमध्ये आमचे जे समाज आहे त्यांना एसटी आरक्षण आहे, पण आम्हाला का नाही? तर आम्ही विदर्भावाल्यालाच का नाही? तर आम्ही मंत्री लोकांना विनंती करतो, पंतप्रधानांना विनंती करतो की आम्हाला एसटी आरक्षण मिळालं पाहिजे, हीच विनंती.
राज्यात हवंय तुम्हाला एसटी आरक्षण?
एसटी आरक्षण आम्हाला पाहिजेच सर.
खरंच हा मोठ्या प्रमाणात मोर्चा निघलेला आहे आणि या बंजारा बांधवांची मागणी आहे की आम्हाला एसटी मधूनच आरक्षण देण्यात यावं. किशोर गोमाशे, news18 lokmat, Washim.